नमस्कार मंडळी, आज मस्तपैकी ऊन पडले सकाळ सकाळी. तर मी आता ऊन पडल्यामुळे bamboo तोडायला आलो आहे. म्हणजे एक bamboo घेऊन जायचं, म्हणजे या पट्ट्या पाडायच्या. आपल्या आपल्या जे bamboo आर्ट करायसाठी लागतं ना, चौकोनी, गोल आणि चपट्या पट्ट्या, त्या पाडायसाठी. मग पहिल्यांदा आता bamboo तोडूया, म्हणजे या घरी नेऊन त्याच्या पट्ट्या वगैरे पाडूया. वातावरण एकदम मस्त आहे बघा, एकदम हिरवगार वातावरण आहे बाजूनं आणि ऊन पडलं आहे चांगलं. हे बघा, इथे bamboo आहेत, म्हणजे मेस म्हणतो गावाकडे आपल्याला. आपण बेटापाशी आलो आहे बघा. हा वाला एकदम कवळा bamboo आहे, नंतर हा थोडा जून आहे त्यापेक्षा, आणि आपल्याला हा वाला तोडायचा. बघा, हा पूर्ण तयार झालेला bamboo आहे. जास्त जुना पण तोडायचा नाही, जास्त नवीन पण तोडायचा नाही. हा मीडियम साईजचा bamboo आहे, हा तोडला हा चांगला असतो. आता मेस तोडला आहे, आता घरी घेऊन जाऊया आणि त्याच्या पट्ट्या पाडूया. तर आपण आता मेस कट केला आहे, दोन्ही बाजूचे पेरे कट केले आणि मधला भाग घेतला आहे. आता या मधल्या भागाच्या पट्ट्या पाडायच्या, चपट्या, गोल आणि चौकोनी. बघा असं मध्ये. तर आपण असं पट्ट्या तयार केल्या आता. ह्या चपट्या, ही चौकोनी आहे बघा, आणि गोल, हे अशा पट्ट्या तयार करायच्या आणि हे आठ दिवस वाळवायचं. आठ दिवस वाळल्यानंतर मग ते आपल्याला आपण जे bamboo art बनवतो त्यासाठी ते कामाला येतं. अशा या सर्-, सर्वांच्या पट्ट्या तयार करायच्या आणि वाळत घालायच्या.